बोटाचं आहे का काय?
ज्या दिलाचा.
काय म्हणते आता हे? डबल वापस आलंय. आलं.
काय? अगं बाय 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 बाय.
अगे बाय बाय.
टाक नवीन नंबर, तुझा जुना नंबर गेला ना, म्हणून ते म्हणायला लागलं.
आता मारा नवीन नंबर, पाटणानं मारा. इतका दिवस होता.
नेमकं झालं. बात येतात आता आले ना.
बाय सांग बा.
1989 आपला पब्लिक आहे, प्रायव्हेट नाही आपला. प्रायव्हेट ठेवायला फक्त तुमचंच आहे काहीतरी प्रायव्हेट गोष्टी.
बा काय म्हणले बा?
1989.
मी म्हणलं नंबर सांगायला नंबर टाकला बिचार मोबाईलात. बंद त्या मला.
तर तू आणि देवकीचं काय तर त्याच्या प्रायव्हेट गोष्टी.
बाय वर.
द्यायलाच नाही. हा.
नाही ना, खोले ना ते.
संपलं असेल चार्जिंग.
मग आता द्या सांग रे मला नंबर.
माझ्या ह्याच्यात नंबर आहे तेव्हा मला फोन लावा लागा.
लास्टले 05. गेले लोक फराळाचं करा.
बात येतात माझ्या. आले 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 हळूहळू तीन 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 आले आता. चला चला मित्रांनो.
फराळाचं झालं का? चाय पाणी नाश्ता?
चला, फराळ वगैरे झालंय का तुमचं?
चाय पाणी नाश्ता.
चहा पाण्याचा टाइम थोडा आता.
मग 4 वाजले.
नाही आले 150. झालं का मित्रांनो चाय पाणी, फराळ वगैरे? उपवास कोणाला कोणाला आहे?
मला तर आहे.
आणि कोणी कशा कशासाठी धरला?
मी तर म्हणा बापा, माझी गर्लफ्रेंड येते, फोनवर बोलणं कमी व्हावं म्हणून धरला. ते हिरवं दाख.
हे हे का?
जे OTP येईल ते पटकन ध्यानात ठेव.
मग ध्यानात नाही राहत मग.
पटकन पाहिजे, नाही तर कोणाला सांगतो, तोंडातून काढतो पटकन.
मग येत नाही पटपट. फोटो काढू दे पटकन.
टाकला ना बरोबर नंबर?
चार अंकी येते.
आलं नाही.
आला ते. 454771.
टाकते होते किती तर.
काय देवान?
454771.
मग नाही बाई तसं.
हाय अनुष्का.
दोन दोन.
हॅलो.
ध्यान दे काय काय आकड्याने सांगतील. एक एकाचा.
जाय तिकडं आता, मी विसरलो. विसरलो मी. मी एकदा चांगलं मी इकडं पाहा जाऊन आहे मॅसेज केला. हाय दादा.
हं.
अनुष्का हॅलो. कुठून बोलताय तुम्ही?
4 5 4.
एकदम मस्त, एकदम मजेत आहे मी.
7 7.
कोणच?
रायगड.
1.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
जय शिवराय.
हा बाय टाकलं.
देखे बाजार कसा केले चिदरजाचं नको.
जय शिवराय.
तिकडं पाय. खाली कर ते कट करायचं ते हिरवं.
पाय ते त्या अनुष्का म्हणते खूप छान आहे ताई सॉन्ग म्हणा ना.
काय म्हणे? रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
हा तेवढंच येते तिला, ती एक एकच कडवं आहे ते.
उलूस उलूस सुसवा स्टार्टिंग करा तुम्ही, मग मी त्याच्या पुढचं म्हणतो म्हणा.
बाय झालं.
तिला कोणा जर असं म्हणून दाखवलं ना थोडं <clears throat> तर मग थोडं म्हणते ती, नाही तर थोडंसं येते तिला एवढं.
मला पुढचं आठवते म्हणा.
बाय ते नाही म्हणते.
मी नाशिकला, नांदेड. मारुती शिंदे, नांदेड.
चुकीचा टाकला मग ते.
ओके.
नाही, तोच टाकला बिचारी कुठे.
कट कर पाय बराबर आणि टाक.
4 5 4 7 7 1.
काय करता तुम्ही मग? YT gaming hello hello.
Cut कर ते डबल येते मग.
नमस्कार.
हा.
कट कर.
पार्थ कदम वा.
अहं, तिथून मागचं बटन दाब.
राम राम. कुठं राहता तू मग? नाशिकला का? मी नाशिकला ना ध्रुवनगरला राहतो, सातपूरला. हे आत्ताच फ्लॅट घेतलाय, हा दिसतोय ना, हा आत्ताच फ्लॅट घेतलाय 1 BHK.
आताच नाही येत लोक ते मोबाईल.
एक दीड दोन एक महिने झाले.
जाईल ना गाड्या पटकन मग.
कितवीला आहात तुम्ही?
आता काय करायचं?
Mobile number.
Thank you, thank you. आणि खूप खूप तुमचे.
मा.
Okay okay TH Parth Kadam.
8
Okay.
0 9.
Anushka, तुम्ही कितवीला? मी कॉलेज करते. कितवीला?
वरती कर.
आणि तुमच्या सपोर्टमुळं माझे 4000+ सबस्क्रायबर एका
खाली जाते का?
वरती कर.
महिन्यात कम्प्लिटेड झालेले आहेत.
कर वरती.
मी फार्मसी टू अर्थ बी फार्मसी का एम फार्मसी?
ते नाही वाले कर.
बी फार्मसी.
कोणता टाकू आता?
टाक तिथं.
खालचा का वरचा?
कुठं करताय मग, कोणत्या कॉलेजला? हे आपलं नाशिकला आहात का संदीपला का सपकाळ?
एकच येतात तिथं.
इथं पण दोन मस्त आहेत. एक संदीप फाउंडेशन आहे आणि एक Sapkal knowledge hub. Happy Mahashivratri. Happy Mahashivratri तुम्हाला पण, तुमच्या परिवारांना पण.
4
हे वर्ष तुम्हाला सुखाने आणि भरभराटीने जावो.
7 4 7 7 1. हं.
आता आलेला टाकला ना.
हं.
ओके, एक मिनटं, मी माझी इंस्टाग्राम ID टाकतो.
वर वर.
सर्वांनी मला फॉलो करा. रॉयल
ते नाही मग.
पाहिजे बरं काय टाकायला किती पाहिजे.
किंग देवा
तोंड कोरडं पाणी झालं, पाणी पण नाही पियाले पाणी.
इंस्टाग्राम ID
पाणी नको पिऊ, साफ कर पाणी.
फॉलो करेल, फॉलो करणार नाही.
कोणता टाकलं?
हे बघा,
4 7 4 7 7 1.
मी एक्झिट पोलमध्ये माझी इंस्टाग्राम ID दिलेली आहे. मला सर्वांनी तिथं पण असं तिथं जसं सपोर्ट करताय तसं सपोर्ट करा. हर हर शंभो, हर हर शंभो.
पाहिजे मोबाईल काय म्हणते?
धान देवाचा लावून देवाचं फटाफट.
काय हो राहिले, पडू राहिला मोबाईल पण.
नेमके नंबर व्हेरीफाय करायला सांगतो का कोड टाकायला?
Google just send the text message with the verification code. हां, कोड आला त्या नंबरवर.
कोड टाकायला लावतो का?
Enter the code, invalid code, please try again later. Code.
मग इथं टाकायला तर का नाही येणार पण.
100% फॉलो करा मग इंस्टाग्राम IDला पण माझ्या.
आता शाले तोंडी पाठ ठेवा. इथं ये
रॉयल किंग देवा
तोंडी नाही
पटकन,
म्हणून आहे.
माझ्या
इथं ये पटकन.
न माझ्या त्रास तोंडी.
टाक पटकन मग इकडून आहे.
पडू राहिला यार मोबाईल पण.
पीठ म्हटलं तर हेच दिले एक बारीचं
हम्म.
तू जास्त केलं, मी थोडं केलं बाई.
काढून तुला. मग तू चांगलं करायली ना, तुला तिकडे गेल्यावर होत होता का नंबर? तो त्या नंबरवर होत त्या ना.
हम्म.
मग बाकी फराळ वगैरे झालंय का तुमचं?
काय बाई काय बाई तर टाकून नाही दाबायचं काम असेल ना मग फोन.
फोन नाही ना, हे ईमेल याच्यावर टाकायचं आपल्या मॅसेजद्वारे पाहिजे.
फराळ वगैरे झालंय का तुमचं? उपवास असेल ना?
749981 9505.
का बरं?
हं.
दाबते निळ मला दाबलं होतं.
आणि मग फोटो नंबर फोटो कसा काढू?
जेवण का बरं केलं तुम्ही?
दोन तीन लागते दोन.
उपवास धरत ना का?
फोटो काढतो पटकन.
मला तर उपवास आहे, मी धरलेला आहे.
तूच
सकाळी खाल्ली थोडीशी खिचडी.
काय बरं नाही काय कुठे
तेच होता नंबर 45.
म्हणून.
इंग्रजीमध्ये टाक.
4 99 81 9 0 5.
हा, हॉस्टेलमध्ये खूप विचित्र देता, क्वालिटी पण देत नाही.
तुम्ही एक नंबर दिले मग.
हं? <laughs> हॉस्टेलमध्ये क्वालिटी पण देत नाही जेवायला. मला माहिती आहे हॉस्टेलचं, कारण हॉस्टेलमध्ये मी पण दिवस काढलेले आहेत.
कवा?
अकोल्याला नव्हतं बा.
मेसचे होते ना डबे मग.
मग सारखंच राहते नाही ते.
कोणचं हॉस्टेलचा आणि मेसचा फरक पडते जरा.
काही कशाची वगैरे भाजी वगैरे केलं का नुसतं पाणी पाणी दिसतं त्याच्यात.
बाई असं आलं बघ.
बरोबर का नाही?
झालं म्हणते.
हजार म्हणत होते.
खूप बेकार आहे, काढावं लागता दिवस.
2 मिनिटं जरा
संघर्ष करावा लागतो.
बाई रायनाचे दिवस उद्या आपण जाऊ.
घरची आठवण लगेच येते पण.
नको, मी मा घरूनच येतो मी त्या संग मेल्यावर.
घरून निघून काय?
आंघोळ पांघोळ करून काय मी निर्मळ चिरमळ राहतो तर येतो. मला इथं काय सुचत नाही, दिसत नाही.
मला त्या घरी सुचत नाही. सारा आचक बचक आचक बचक, इथं जाणं तिथं जाणं, कोणतं उचलावं, हे नको उचलू, ते उचलाव, ते नको उचलू.
बरोबर का नाही?
जायते आहे बाय, त्या वल्ल्याच केसानं पीठ मळा लागली का काय टाकल केस टाकल.
बाई काही पण बोलता का?
बरं मित्रांनो, भाकरी भाजीत केस निघल्यावर खाऊ वाटतात का?
आई बाई वा.
म्हणलं दुसरं काय म्हणलं.
शाळा मागत आहे ना. गेलं त्या लाईव्ह शाळा मागत आहे. आहे गेलं त्या लाईव्हवर शाळा मागत आहे म्हणून. आई तू का ना त्या परकरवर गेला तर समीर का पायाला लावून बिचारे.
काय म्हणती?
काय बिचार संध्याकाळी करून देत नाही तिथं.
त्या म्हणतात घरची खूप आठवण येते.
मी तशीच काढून दिली साडी बाहेर.
म्हणते खूप खूप हो दादा, खूप आठवण येते घरची.
तशीच ठेवली, तशीच वाळली ती बाहेर. आता काढून टाकली मी.
घरी गेलं की मम्मी मारते. अवघड आहे मग.
बाकीची भाकरीचं सुरुवात.
जेव्हा बाहेर राहते माणूस तेव्हाच घरची आठवण येते. घरी असली.
आजी नाही, आई आहे ती आणि ही बहीण आहे सिस्टर, ती पण नाशिकला राहते. इथं आलेली आहे. आज सुट्टी आहे ना मुलांना, लेकरांना छोट्या छोट्या त्यांच्या, मग ती आलेली आहे आज इथं. आम्ही एवढ्या तिघच जण राहतो, मम्मी, पप्पा आणि मी. त्या आज दोघी तिघी बहिणी आहेत.
एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी.
बाय वन.
<laughs>
ए बाई, तुझी भाकरीचं सुरू.
आदली भर.
त्यांना करमत इथं आलं का?
परत संध्याकाळ करायचं काम नाही मग तुम्हाला. माय करते अर्धे. मळून ठेव एक.
Not Hindi is not best language. Marathi, Marathi is the best language.
ले बाबा तुम्ही अर्धी भर पीठ चुरायचं सांगता मला.
दोन सांदाचं चूर्ण शाले तुले डबल संध्याकाळ ताण नाही राहणार. एकखट्या चुरून ठेव, माय करते नंतर.
हा, सर्व असले की छान वाटतं.
जेव्हा बाहेर गेलं तेव्हाच तुम्हाला छान वाटतं. बाहेर गेलं की घरच्याची आठवण येते आणि घरी गेलं की मग अंगाच मस्ती, बाकी काय.
<laughs> Nothing is the better than Hindi. Not better Hindi.
Hindi म्हणा आपण आपल्या महाराष्ट्रातली म्हणा, सर्व भाषा चांगल्या आहेत.
Singh. आई नाही, ती सिस्टर आहे. सिस्टरचा आवाज आहे तो.
मेरे आवाज पर मेरे को गर्व है.
<laughs> मैं हम हिंदी सबको आती है, मगर क्या है, हम ज़्यादातर है ना, हम महाराष्ट्रियन है.
काय तिथं अजून पंगत चालू आहे काय?
महाराष्ट्रियन है तो ज़्यादातर हम हिंदी बोलते नहीं है.
चाललं बसायला घ्यायला.
हिंदी सबको आती है.
अजून पंगत चालू आहे तिथं.
शाली, एकदा तुम्हाला भाकर तुकडा करून दे, मग तुला तिथं नेऊन बसवतो, त्या खांबालाच बांधून टाकतो.
not sorry, सॉरी नहीं.
काय होते तिथं अजून भंडारा चालू आहे.
तुला त्या खांबाला नेऊन बांधतो.
ओके, आप कहाँ से हो? सूर्य सिंह भाई, आप कहाँ से हो?
अजून भंडारा चालू बाई, मला चल खायला येते.
भंडारा चालले होते साबुदाण्याची खिचडी.
सूर्या सिंह भाई, यूपी यूपी से हो क्या? यूपी से मेरा live देख रहे हो, बहुत गर्व की बात है मुझे.
यूपी पे मेरा भाई है.
यूपी. सूर्या भाई, मेरा इंस्टाग्राम आईडी भी फॉलो करो, रॉयल किंग देवा नाम से.
अपनी महाराष्ट्र की भाषा सभी अच्छी है भैया.
मगर वो कैसे, हमें ज़्यादातर मराठी बोलने की इधर आदत है ना, इसलिए मराठी ज़्यादा बोलते हैं, नहीं तो हमें सब लैंग्वेज आती है.
तुम्हारे को तुम्हारी भाषा.
उर्दू, कन्नड़, तेलुगु, इंग्रजी, हिंदी, मराठी सब आती है मुझे. ही माचीस का? माचीस असं म्हणलं पेटून घ्यावा असं.
इसको माचिस नहीं बोलते, उसको काड़ी पेटी बोलते. हाँ, मेरे को है ना वो माचिस देख के एक डायलॉग याद आ गया.
त्याच्यावर काढा, ते बँकेत जोडेल होतं. आधार कार्ड
ये माचिस है.
दिसायलीच नाही.
किधर है? हाँ. ये माचिस है. सबका भाव कम हो गया, कम ज्यादा होता रहता है, लेकिन ये माचिस है ना, मैं जब से छोटी थी ना तब से 1 रुपए में मिलती है वो, तो अभी तक 1 रुपए में मिलती है. वो मोदी को बोल दो, ये माचिस का भाव बढ़ा लो.
<laughs>
मा काय करायली? मा ये ना इकडं.
ताई मराठी बोल ग.
क्यों भैया, तुम तो बोल रहे हो.
भैया नाही, ते अनुष्का आहे ती मुलगी.
कौन भैया होता ना?
भैया भी आहे, भैया भी ऐकायला.
ओ अनुष्का बाई, मैं वो भैया के वास्ते बोल रही है, उसको पहचान में नहीं आ रहा इसके वजह से.
तळायचीच राहिले ते
ती अशी काडी पेटवायची आणि हे गुलाल आहे ना, असं वास लय भारी येते आता.
तुम्ही तर म्हणले गोळ्या टाका.
जाऊ द्या, काय जाणार आहे, 1 रुपयाचीच आहे.
दुसऱ्याला नाव गोष्ट.
1 रुपयातले मोठ्या काड्या येतात. ताई, मी बाई नाही ग, मी मुलगी आहे आणि रडू राहील.
अरे ओके अनुष्का दीदी, दीदी म्हणू का तुला मग?
काय काय टाकून तुम्ही काय काय नाही तर म्हणले ते.
का अनुष्काच म्हणू? तुला काय आवडतं?
काय सांगितलं?
नको, ओनली अनुष्का बोल.
ओके अनुष्का.
बाई, त्या live कवा येतील आणि बोलत बसतील. तुला तर बरं असं दिवसभर बोलत बसशील तू. तुला live आले की.
जराशी एक घंटे दिवसभरातून 1 घंट्याची घेत जाईल. एकच घेईल.
मग?
मेरे को सबस्क्राइब कर दो रे बाबा.
<laughs> जेवण वगैरे काही झालंय का मग?
रुक ना रे, माझं ऐकू तर दे त्याला.
ऐकू, ऐकू दे.
मेरे को सबस्क्राइब कर दो रे बाबा.
<laughs>
मारा एक चॅनल है.
उनका एक चैनल है, उन्हें कोई सपोर्ट ही नहीं करता और मुझे, मला एका महिन्यातच 4000 सबस्क्रायबर झाले, 4000 प्लस. आणि त्या बिचारीला कोणी करत नाही.
मावा मा खाऊ दे ना मा पोटभर अन्न, दिवसभराचं ते याच्यावर फराळावर.
ती म्हणते बाई, मैं नहीं करूंगी रे ताई.
जाऊ दे बाई, मग तुला मी बोलतच नसती.
तू डायलॉग दिले बाई.
चाळणी नाही आणता रे, भोंगे गेले त्यात.
कशा?
ते तर खाता, भोंगे तर खाता ना.
आणता येत नाही इथून चाळणी, खाली भेटते ना.
पीठ गाळायची.
मग इथं भेटते, नाही तर कुठं?
आणायची ना मग, 10-20 रुपयाला भेटते. काय खायली? म्हणजे तर भाकरी भाजीशिवाय कशा सरस नाही येत बाई.
येतच नाही, खरं नाही.
अरे वा.
येत नाही.
क्या हो गया?
बोलते, मैं तो ओनली दादा दादा को ही करूंगी लाइक.
जाय बाई मग तू तिकडं. तू तशीच आहे वाटतं.
पाहिजे.
मेरे को कर दे, फिर मैं तेरे को है ना गिफ्ट भेजूंगी तेरे एड्रेस पर.
बाई वा, भोंगे चुरायचे का?
नका, जाऊन दे आता, कंटाळा.
दे ना बाई, गोळून गाळून मग आता काय इलाज नाही ना.
लय वेळचं. ताई, गुस्सा मत कर. ताई, गुस्सा मत कर.
माय म्हणजे सगळं घेतात.
नाही हो बाई, माझा पण तुला गुस्सा आला असेल तर सॉरी.
बाई ग, बुडाचे भोंगे तर माय म्हणजे सगळं घे.
बरोबर.
मग कशासाठी होता?
किती? गोळून गोळून घे ग बया.
काही कळतच नाही ते मागचं काय ते. ताई.
मेरे को गाली बिली मत दे बरं बाबा.
ताई, ताई, no sorry, no thanks. Only गाली.
ओके. You टमटम.
<laughs>
यू टमटम.
मला ड्रेस नेऊन टाकायचे बाबा, मीठ नाही वरण बाई मला का सांगते?
करू बाई एकदा भाकरी, भूक लागली.
भाकर नाही करत बाई, मी पीठ चुरून देते, मग दळण येण्याचे.
चार पाच कर, मग माय करते.
नाही, मग आता मी बुवा अंगाला लावून जायचे बाहेर स्वयंपाक बनवायला मग एवढी निर्मळ असेल.
बिस झटक मग बाहेर जाऊन.
आणि नाहीतर मी ड्रेस नेऊन केस कशा झटकायचे मग बाहेर स्वयंपाक बनवल्यावर मग त्याला हात लागते.
हाँ, आयफोन भेजोगी.
शाले, आज बाया कोण नाही शिवून देत रे उपासा तापासाचं. आज नाही देत, उद्या नाही देत.
किती मोठ्या काड्या, किती मोठ्या काड्या खराब केल्या बघा.
झोपू दे, करू दे ना, बिचारे आराम करत असतील, देवपूजा करत असतील.
एक,
लोकांच्या घरात जायचं देवपूजेचं.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
उद्या जातो बाबा, उद्या हे करत नाही, पोरं नाही.
उद्या दुपारून गेली तरी चालते.
उद्या दुपारून जातो ना.
मेरे को इंस्टाग्राम पे भी सब फॉलो कर दो रे बाबा, रॉयल किंग देवा नाम से.
दोन चार दिवस नाही.
और मैसेज कर दो, लाइक कर दो सब पोस्ट को.
अरे बाबा बाबा.
लगेच सकाळी टाकले की दुपारी तर देऊन बी टाकल तिथे काय ब्लाऊज थोडी
मी जर्नलिस्ट आहे, पत्रकार, पण मी पोलीस भरतीची पण तयारी करतो.
पण पदर लावायचा.
My dream is police. Government of India पत्रकार आहे, पण मला गव्हर्नमेंट, मला पोलीस आवडतं.
जरा बांधल्यावर.
फार्मसीमध्ये कोणतं इयर चालू आहे? बी फार्मसी. भले भले.
आता नेऊन टाकले असते, उद्या पाहिजे त्या बाईनं संध्याकाळ ठेवून दिले असते.
बी अर्थ.
जाय मग तू.
शालन, याचा शहरातला रूल वेगळा राहते.
चार सेमिस्टर बाकी आहेत का अजून मग?
सणासुदीचं बी लोकांच्या घरी कवा जाऊ नये.
मग तेच म्हणतो ना.
आज उपास आहे तर आज त्याच्या पूजा.
आर्मीचं करता.
राहतात.
पहिलं आवडत होतं, पण आता नाही आवडत. काय 4 वर्षच ठेवता आणि काढून देता.
जे बोलू तुला.
मग आता जामफळ टाक ना म्हणा.
मा बेद द्यायचे, मी काहीच नाही करत आहे.
हा ना, मग पहिले होते आर्मी, पण आता आर्मीला 4 वर्षच ठेवता आणि काढून देता.
कोण आहे ती? स्वाती ताई?
हो.
ती शिवती का?
हो.
मग तिला म्हणा, मला जाता जाता अंगावर घेणं म्हणा घेता.
म्हणून. नाहीतर तर आवडतं ना, पण मग काय 4 वर्ष करून काय करायचं मग परत?
तुला.
मग ते डबा नव्हता का?
ते काय झाला काय?
बरोबर का नाही?
याच्यातला बी तुला खाती बाई चुना.
अरे तेव्हा मी तुला काय तुला काय नको मला.
चाय वगैरे झाली का तुमची?
माय होतं पाय कशी झाली काय करणार ते झाले ना नाही.
काय झालं सांग
ओके. हां, पहिले मस्त होतं.
एक तर पाणी
17 वर्षाचं, 17 वर्षाची ड्युटी, टेन्शन नव्हतं तेव्हा.
पाय तुला. हे बाय टाकते पाय. हिवी हिवी जाते.
बरं चला, बाय बाय. मला इंस्टाग्रामवर सर्व फॉलो करा. चला बाय, 25 मिनटं झालेत. रॉयल किंग देवा. 2200 केली आर्मीची भरती.